Shinde गटाचा एक आमदार आणि मंत्री आहे सध्या या मंत्रिमंडळामध्ये, भरत गोगावले, तो असं म्हणतो की नारायण राणेनं अनेक भानगडी केल्या, अनेक कुटाणे केले, त्यांनी मर्डरही केले आणि म्हणून नारायण राणे एवढ्या शिखरावर, उंच शिखरावर जाऊन पोचले, उच्च पदावर जाऊन पोचले, मर्डर करून उच्च पदावर जाऊन पोचले. असं कोण म्हणतंय? हा भरत गोगावले, जो पालकमंत्री पदासाठी 2.5 वर्ष, मागच्या वेळेस 2.5 वर्ष जो तडपत होता, आणि यावेळेस मंत्री होऊनही त्याला अजूनपर्यंत पालकमंत्री दिलं नाही, असा भरत गोगावले म्हणतो की नारायण राणेनं मर्डर केले. नारायण राणेनं मर्डर केले हे महाराष्ट्रातल्या सगळ्या जनतेला माहित आहे. किती मर्डर केले, काय केले, किती कांड केले, कशा पद्धतीने तो आजपर्यंत आमदार झालेला आहे, कशा पद्धतीने मंत्री झाला नाही, कशा प्रमाणे आजपर्यंत कोकणामध्ये त्यांनी दहशत माजवलेली आहे या नारायण राणेनं, हे सगळ्याला माहित आहे. पण आज स्वतः त्या सत्तेमध्ये असलेला मंत्री म्हणतोय, काय भरत गोगावले म्हणतोय की नारायण राणेनं मर्डर केले म्हणून तो मोठा झाला. ताबडतोब देवेंद्र फडणवीसनं या भरत गोगावलेला अटक केली पाहिजे, ताब्यात घेतलं पाहिजे पोलिसांनी त्याला आणि त्याचा जबाब घेतला पाहिजे की नारायण राणेनं आजपर्यंत किती किती मर्डर केले आणि कुठं मर्डर केले आणि कुठं त्या डेड बॉड्या फेकल्या गेल्या मर्डर करून, या सर्व तपास पोलिसांनी केला पाहिजे. एक मंत्री असलेला माणूस जनतेला म्हणतो की नारायण राणे मर्डर करून मोठा झाला, म्हणजे याला सांगायचं काय? म्हणजे तो भीती दाखवतो का जनतेला की नारायण राणेनं मर्डर केले म्हणून तो मोठा झाला? आजपर्यंत कोकणामध्ये दहशत माजवली आहे ना या नारायण राणेनं असेल अगर तिथल्या लोकांनी, त्याच्यापासल्या आसपासच्या लोकांनी, त्याचा पूर्ण पाढा या भरत गोगावलेनं वाचलेला आहे. त्या भाषणामध्ये तो काय बोलतो काय नाही त्याच्या त्याला समजत नाही त्या भरत गोगावलेला. म्हणून देवेंद्र फडणवीसनं या भरत गोगावलेची चौकशी केली पाहिजे आणि नारायण राणेला बी ताब्यात घेतलं पाहिजे आणि भरत गोगावलेला विचारलं पाहिजे की बाबा, आजपर्यंत किती मर्डर केले या नारायण राणेनं. त्याच्याकडे त्याच्या तोंडातून जबाब घेतला पाहिजे पोलिसांनी आणि महाराष्ट्रातल्या जनतेला सांगितलं पाहिजे की नारायण राणेनं आजपर्यंत एवढे एवढे मर्डर केलेले आहेत आणि जर मर्डर केलेला व्यक्ती जर खासदार असेल, संसद भवन मध्ये त्याचा धोका आहे संसदेत, तो संसदेत जातोय, खासदार आहे ना नारायण राणे, तर इतर आमदार खासदार उद्या त्यांच्या जीवाला धोका आहे त्याच्यापासून. जर त्यांना मर्डर केले असतील तर अशा माणसाची खासदारकी रद्द केली पाहिजे.
अशा माणसाला राजकारणातून काढून टाकलं पाहिजे, त्याची खासदारकी रद्द करून त्याला अटक केली पाहिजे. कारण भरत गोगावले स्वतः स्टेटमेंट देतोय की नारायण राणेंना मर्डर केले. हे अशी माणसं या सत्तेमध्ये बसलेले आहेत. जनतेला तुम्ही काय सांगणार आहात? काय तुम्ही जनतेसमोर तोंड घेऊन बोलताय? यांनी मर्डर केले, त्यांनी मर्डर केले, ही अशी भाषा. आणि जर मर्डर केले असतील तर त्या नारायण राणेला पहिल्यांदा आत घाला. जय महाराष्ट्र.